नमस्कार मित्रांनो, वीण दोघातरी तुटेना 20 नोव्हेंबर भागामध्ये मल्लिकाच्या प्लॅननुसार खरंच प्रसादात मीठ पडलेलं असतं, पण समरची हुशारी, लोक जो प्रसाद खात असतात तो समरमुळे लोकांपर्यंत चांगलाच पोहोचलेला असतो आणि ते प्रसादाचं भरभरून कौतुक करत असतात. ते कसं, चला तर बघूया. आता समर आणि स्वानंदी मिळून प्रसाद बनवत असतात. समरचा चिडचिडपणा आणि स्वानंदीचा हसू यामुळे वातावरण सगळंच बदलून जातं. आजी तर कौतुकाने खुदुखुदू हसत असते. त्या दोघांना असं बघून मलिका आणि अर्पिताचा चांगलाच जळफळाट होत असतो. एवढंच काय कमी, स्वानंदी समरची खूप काळजी घेत असते आणि ती समरला म्हणते, तुम्ही जा बरं बाहेर, तुम्हाला या धुराचा खरंचच त्रास होतो. आता समर मान हलवतो आणि बाहेर निघून जातो. तेव्हा आदिराचा फोन येतो आणि तो तिच्याशी पण बोलतो. तेव्हा त्याला जाणीव होते की प्रसाद करता करता आदिराची किती फजिती होते, ते पण गॅसवर करत असताना. रोहनच्या ताई तर चुलीवर प्रसाद करतायत आणि ते पण अगदी आनंदात, काही तक्रार न करता. तो आता विचार करतो, हे सगळं करत असताना प्रसाद बिघडला तर? जसं मी आदिराला सांगितलं की नेहमीच्या मिठाईवाल्याकडून प्रसाद ऑर्डर कर, तसं आपणही करू शकतो. तो आता लगेच आनंदला फोन करतो आणि प्रसादाची ऑर्डर देतो. इकडे स्वानंदी मात्र प्रसाद बनवत असते आणि म्हणते, रोहिणी जरा साखर घेऊन येतेस का गं? आता रोहिणी जात असते, तेवढ्यात मलिका आणि अर्पिता तिला अडवतात आणि म्हणतात, जा पूजेचं बघ. रोहिणी म्हणते, अहो पण स्वानंदी मॅडमने साखर सांगितली आहे. मलिका म्हणते, ते महत्त्वाचं आहे का? आता काय महत्त्वाचं आहे? सगळं पूजेचं सामान आलं की नाही ते बघणं. जेव्हा पूजा होईल तेव्हाच प्रसाद लागणार ना? का तू पूजेच्या आधीच प्रसाद वाटणार? आता रोहिणी नाही म्हणते, पण तिथून काय जात नाही. मलिका म्हणते, जातेस ना? ती म्हणते, हो मॅडम. आता रोहिणी निघून जाते आणि तेवढ्यात मलिका मीठ टेस्ट करते आणि पिठी साखरेच्या जागेवर ठेवते आणि पिठी साखर मिठाच्या जागेवर ठेवते. तेवढ्यात रोहिणी येते आणि म्हणते, मॅडम सगळी तयारी झाली आहे. मलिका म्हणते, हो का, छान छान छान, जा आणि स्वानंदी मॅडमला ही पिठी साखर नेऊन द्या. रोहिणी स्माईल करते, बरणी घेते आणि निघून जाते. अर्पिता म्हणते, मम्मा हे काय चाललं तुझं? मलिका म्हणते, राजवाड्या घराण्यात प्रसादात पिठी साखर घालायची परंपरा आहे. आता अर्पिता म्हणते, हो. मलिका म्हणते, मग आज प्रसादात मीठ पडेल. आता मात्र दोघी हसायला लागतात. आता रोहिणी बरणी घेऊन जाते तेव्हा समर तिथेच उभा असतो. ती आता स्वानंदीकडे देते आणि स्वानंदी प्रसादात टाकते. मलिका तिथे जाते आणि मजा बघते आणि म्हणते, समर वा वा वा, काय सुगंध दरवळतोय नाही? आता मात्र ती स्वानंदीची भरभरून तारीफ करते. आता इकडे येते आणि म्हणते, लोक शिरा खातील आणि मग सिद्ध करतील स्वानंदी जगातली वाईट सून आहे. आता मात्र अर्पिता खूप हसत असते. आता स्वानंदी आवरायला जाते आणि मस्त आवरून येते. तिला बघून सगळेच बघत राहतात. आजी म्हणते, वा स्वानंदी, सुंदर दिसतेस हा. समर्पण तिच्याकडं बघतच राहतो. आता स्वानंदी हे बघण्यासाठी जाते की रोहिणीने बाहेर प्रसाद दिला की नाही. तेव्हा किचनमध्ये रोहिणी रडत असते. आता स्वानंदी विचारते, काय झालं रोहिणी, तू का रडतेस? रोहिणी म्हणते, मॅडम, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. स्वानंदी म्हणते, चूक झाली म्हणजे? अगं ठीक आहे, होती अशी चूक, त्यात काय एवढं? रोहिणी म्हणते, शिऱ्यात घालण्यासाठी मी पिठी साखरेच्या ऐवजी मीठच दिलं. स्वानंदी म्हणते, काय? डोक्याला हात लावत म्हणते, अरे देवा. ती आता जाम घाबरते आणि बाहेर पळते. तर सगळे लोक चवीने प्रसाद खात असतात आणि एवढंच काय, स्वानंदीचं भरभरून कौतुक करत असतात. हे बघून स्वानंदी चांगलीच चकित होते. आजी म्हणते, स्वानंदी बघ बघ बघ, तुझ्या हातचा प्रसाद सगळ्यांना खूप आवडला आणि सगळेजण माझ्या नातसुनाचं भरभरून कौतुक करतायत. काय गं मलिका, खा ना प्रसाद. मलिका स्माईल करत म्हणते, हो हो, खाते ना आई. ती आता तोंडात प्रसाद टाकते, तिच्या पायाखालची जमीनच सरकते. ती आता अर्पिताकडे बघायला लागते आणि अर्पिता तिच्याकडे बघत राहते. समर मात्र सगळ्यांकडे बघत राहतो. स्वानंदी मनात म्हणते, शिऱ्यात जर मीठ टाकलं तर हे लोक एवढे चवीने कसे खाऊ शकतात? तर तुम्हाला काय वाटतं, समरने हा शिरा कधी टेस्ट केला असेल, किचनमध्ये की गुरुजींनी प्रसाद दिला म्हणून? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.